मालपूर इथं जिल्हा परिषद केंद्र शाळेत संविधान दिवस साजरा. धुळे विभागीय सहसंपादक प्रभाकर अडघाळे. सव्वीस नोव्हेंबर संविधान दिन म्हणून साजरा केला जातो. याच पार्श्वभूमीवर जिल्हा परिषद केंद्र शाळा मालपूर इथं विद्यार्थ्यांना संविधान दिनाची माहिती व संविधान वाचन महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या समोर करून गावभर ढोल वाजवून मुला मुलींनी प्रभात फेरी काढली. त्याप्रसंगी शाळेचे मुख्याध्यापक तथा केंद्रप्रमुख राजेंद्र चौधरी, मालपूर गावचे प्रभावी ग्रामविकास अधिकारी सागर भदाणे, शाळेचे सहकार्य शिक्षक चंचल नागरे, काशीनाथ वाडिले, पत्रकार प्रभाकर अडगाळे, रवींद्र पाटील, शिवाजी सोनवणे, श्रीमती कामिनी भडांगे, सविता पाटील, मयुरी लोंढे आदी उपस्थित होते.
आज आमच्या जिल्हा परिषद केंद्र शाळेत सव्वीस नोव्हेंबर हा संविधान दिवस साजरा करण्यात आला. प्रथमतः गावातनं रॅली काढली व गावात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ त्यांचे प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून उद्देशिकेचे वाचन करण्यात आले. सर्व लोकांनी प्रतिसाद चांगला दिला. अशा प्रकारे आम्ही संविधान दिवस साजरा केला.
धन्यवाद.
पालकसभा आयोजन. भराडी गावातून एक महत्त्वाची बातमी. जिल्हाधिकारी दिलीप स्वामी I A S यांच्या प्रेरणा आणि मार्गदर्शनाखाली राबवल्या जाणाऱ्या दशसूत्री या उपक्रमाअंतर्गत विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी विशेष पालक सभेचं आयोजन करण्यात आलं आहे. सिल्लोड प्रतिनिधी वसीम आझाद. सिल्लोड तालुक्यातील भराडी ग्रामपंचायत शालेय व्यवस्थापन समिती मराठी, उर्दू आणि जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळेच्या संयुक्त विद्यमाने ही सभा आयोजित केली असून शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व सदस्य तसेच ग्राम सचिवालयातील मान्यवर यांना आमंत्रित करण्यात आले होते. दिनांक पंचवीस नोव्हेंबर मंगळवारी रोजी सकाळी साडेनऊ ते साडे अकरा जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा भराडी या पालक सभेत दशसूत्री उपक्रमाचे महत्त्व, विद्यार्थ्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी आवश्यक दिशादर्शन तसेच शैक्षणिक आणि सांस्कृतिक विकासाबाबत मार्गदर्शन करण्यात आले. शालेय समिती व ग्रामपंचायतीकडून सर्व पालकांना उपस्थित राहण्याचं आवाहन करण्यात आले होते. हा उपक्रम मुलांच्या भविष्यासाठी अत्यंत उपयुक्त असल्याचे पालकांनी उपस्थिती स्वागतार्ह असल्याचं आवर्जून सांगण्यात येत आहे. आपल्या मुलांच्या प्रगतीसाठी आणि त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी ही बैठक महत्त्वाची ठरली आहे. सर्व पालक वेळेत उपस्थित होते. अशाच आणखी अपडेटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका.
करण्यात आलेले आहे. अल्पोपहार घेतल्याशिवाय कोणी जाऊ नये.
आपल्या ही शाळा माझी शाळा आहे या उद्देशाने, या भावनेने जर आपण एक पाऊल शाळेकडे टाकलं, निश्चितपणे दोन वर्षामध्ये ही शाळा तुम्हाला एका वेगळ्या रूपामध्ये दिसेल असं मी आश्वासन आश्वस्त करू इच्छितो. आणि यानंतर ज्या दस सूत्री कार्यक्रमाच्या संदर्भामध्ये आपल्याला सविस्तर जे मार्गदर्शन आणि माहिती या ठिकाणी देणार आहेत, जोडे समोर आहे ना, रिकामी करू तर आपल्याला हे दससूत्री काय आणि दससूत्रीची आवश्यकता का पडलेली आहे? आज आपण बघतोय समाजामध्ये ज्या असहिष्णुतावादी विचारांची पेरणी ही खूप मोठ्या प्रमाणावर होत आहे आणि ते कुठेतरी थांबावे याचं फळ आज आपल्याला मिळणार नाही, पण जेव्हा ही शाळेतले मुलं या समाजाची एक पिढी निर्माण होईल, या समाजामध्ये जेव्हा जाईल, निश्चितपणे एक सहिष्णुतावादी सामाजिक व्यवस्था आपण निर्माण करू शकतो. मी नारायण सरांना विनंती करतो की आपण आपलं व्याख्यान या ठिकाणी ठेवावं. इथंच आहे ना, या सिंगल आहे ना, डायरेक्ट सिंगल. दुसरी एक गोष्ट आहे की पालकांसाठी पुलाव भात व्यवस्था केलेली आहे. सर्व पालकांनी आपल्या शाळेमध्ये कशा पद्धतीने खिचडी तयार होते, शालेय पोषण आहार याचा आस्वाद अवश्य घ्यायचा आहे सर्व पालकांनी. सर, अंकल अंकल आतमध्ये घेऊ नका तिला. अंकल पाठवून द्या. थोडा चहा चालू आहे तोपर्यंत मी बोलतो, नंतर मुद्दा प्रास्ताविक घेतो. मित्रांनो, शाळा आणि आपण आपला संबंध हा फार अगोदरपासून सुरू झाले सुरू आहे. आज आपण बघतोय की आपल्या शाळेमध्ये अनेक उपक्रम आपण घेत असतो. उपसरपंच उपसरपंच साहेब याच्यावरून आपण जाणीव करतायत की लवकरच आम्हाला मोठा हॉल आपण उपलब्ध करताय आणि कार्यक्रम याच्यानंतर विद्यार्थी संख्या आपली वाढणार आहे, पालकही वाढणार आहे. म्हणून.